नमस्कार, श्री Swami Samarth. तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांच्या 11 गुरुवारचं उद्यापन कसं करायचं आहे ते बघणार. एकदम साध्या सोप्या आणि घरगुती पद्धतीने मी तुम्हाला हे उद्यापन कसं करायचं हे सांगणार आहे. जे पण कोणी स्वामींचे 11 गुरुवार 11 गुरुवारचे व्रत करतात त्यांना हे त्यांच्या त्या व्रताचे उद्यापन हे करावे लागतातच. आणि जे पण कोणी इच्छापूर्तीसाठी किंवा संकल्पयुक्त स्वामींचे 11 गुरुवार करत असाल तर त्यांना त्यांचे 11 गुरुवारचे व्रत पूर्ण होण्याच्या आतच त्यांची इच्छा ही पूर्ण झालेली दिसते. आणि असे भरपूर असे अनुभव आहेत की ज्यांनी हे 11 गुरुवार स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत केलेले आहे त्यांना त्यांच्या 11 गुरुवार पूर्ण होण्याच्या आत त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या दिसलेल्या आहेत. तर तुम्हाला सुद्धा हे 11 गुरुवार तुम्हाला सुद्धा स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत करायचे असेल तर तुम्ही ते करू शकतात. फक्त हे व्रत करताना आपल्याला आपण कोणतीही अशी भावना ठेवायची नाही की मी ही इच्छा धरलेली आहे, ही पूर्ण झाली पाहिजे आणि ती स्वामींनी केली पाहिजे, असा कुठलाही विचार किंवा अशी कुठलीही भावना मनात ठेवून हे आपल्याला गुरुवार करायचे नाही. तर आपण असं एकदम साध्या भोळ्या पद्धतीने आपली इच्छा, आपला संकल्प स्वामी समर्थ महाराजांच्या पुढे ठेवून हे व्रत करायचे असतात आणि स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात सुद्धा. फक्त आपण हे व्रत मनापासून करायला पाहिजे. तर मी आज उद्यापन सुद्धा केलेलं आहे, तर माझी पूजेची मांडणी इथे झालेली आहे. तर तुम्हाला 11 गुरुवारच्या पूजेची मांडणी कशी करायची असेल हे माहिती नसेल तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि तुम्हाला त्यात काही प्रश्न वाटले तर तुम्ही कमेंट करून मला नक्की विचारा. तर स्वामींचे 11 गुरुवारचं उद्यापन ज्या दिवशी असतं म्हणजेच आपले जेव्हा 10 गुरुवार होतात, जेव्हा शेवटचा गुरुवार असतो, आपल्याला शेवटच्या गुरुवारी स्वामींच्या 11 गुरुवारचे व्रताचे उद्यापन करायचे असतात. तर आपल्याला 11व्या दिवशी सुद्धा, 11व्या गुरुवारी सुद्धा म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी सुद्धा स्वामी समर्थांच्या पूजेची मांडणी जशी आपण नेहमी करतो गुरुवारी तशीच करायची आहे. फक्त तुमच्याकडे जर का फोटो असेल तर तुम्ही फोटोची मांडणी करा आणि जर का तुमच्याकडे स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर तुम्हाला पहिल्यांदा स्वामी समर्थांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि मग त्यांच्या मूर्तीची स्थापना करून पूजेची मांडणी करायची आहे. तर ह्या शेवटच्या गुरुवारी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी सुद्धा तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून तुम्हाला आंघोळ करून घर दार स्वच्छ करायचं आहे. दाराभोवती घराच्या बाहेर तुम्हाला रांगोळी काढायची आहे आणि रांगोळीत तुम्ही रंग भरणार असेल तर ठीक आहे, पण रांगोळी तुम्हाला पांढरी नुसती ठेवायची नाहीये, तर त्याच्यावर तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घराचा उंबरा आणि दरवाजा पुसून घ्यायचा आहे आणि तुम्हाला उंबऱ्यावर हळदीचं लेपन करून ते लावायचं आहे. तर हळदीचं लेपन कसं लावायचं हे तुम्हाला माहिती असेलच. जर का हे सुद्धा तुम्हाला माहिती नसेल तर त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तर त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही पाहू शकतात. तर सकाळी आपल्याला घराच्या बाहेर रांगोळी काढायची आहे, त्यानंतर उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला घर स्वच्छ करून देवपूजा झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून पूजेची मांडणी करायची आहे. पूजेची मांडणी करायला एकदम साधी सोपी आहे, तर तुम्ही एकदम साध्या पद्धतीने सुद्धा पूजेची मांडणी करू शकतात. तुम्हाला जर का जास्तीची आखीव रेखीवपणा किंवा सजावट करायची असेल तर तुम्ही तसं सुद्धा करू शकतात. तुम्ही स्वामींच्या मांडणीची सजावट जास्तीची सुद्धा करू शकतात, म्हणजे तुम्हाला जेवढं जमेल तेवढी तुम्ही जास्तीची सजावट सुद्धा करू शकतात. आणि तुम्हाला जर का सजावट करायला जमली नाही तर तुम्ही एकदम साध्या पद्धतीने सुद्धा पूजेची मांडणी करू शकतात. तर पूजेची मांडणी केल्यानंतर तुम्हाला नित्याची सेवा करायची आहे, म्हणजे गुरुवारची जी काही सेवा असेल तर ती सेवा तुम्हाला करायची आहे. म्हणजेच तुम्हाला श्री स्वामी समर्थांचं मंत्राची एक माळ जप करायची आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी सारामृताचे 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचन करायचे आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा 11 वेळा 11 माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर तुम्ही जोही काही नैवेद्य केलेला असेल तो नैवेद्य तुम्ही तर स्वामींपुढे अगोदरच ठेवायचा आहे. तुम्हाला जर का काही नैवेद्य जमला नाही तर तुम्ही साधी साखरसुद्धा ठेवू शकतात किंवा तुम्ही जे खाण्यासाठी उपवासासाठी खिचडी करणार असाल तर तुम्ही जर का खिचडी केली असेल तर तुम्ही खिचडीसुद्धा नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. आणि यानंतर तुम्हाला सकाळची आरती करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळात, जो प्रदोष काळ असतो तेव्हा स्वामी समर्थांना नैवेद्याचं ताट दाखवायचं आहे. तुम्हाला घरात तुम्ही जेही काही स्वयंपाक केलेला असेल तो स्वयंपाक तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे किंवा तुम्ही स्वामींच्या आवडीचा नैवेद्यसुद्धा बनवू शकतात. तर स्वामींच्या आवडीचा नैवेद्य कोणता, तर स्वामींना पूर्णावरणाचा स्वयंपाक खूप आवडतो. त्यानंतर स्वामींना छोलेची भाजीसुद्धा आवडते, कोशिंबीरसुद्धा आवडते, दुधाची खीरसुद्धा आवडते. तर तुम्हाला यातलं काही करायला जमलं नसेल तर तुम्ही घरात जे पुरणावरणाचा जे भाजी भाकरीचा स्वयंपाक केला असेल तो सुद्धा तुम्ही दाखवू शकतात. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवून तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला एकदम साध्या पद्धतीने स्वामी समर्थांच्या 11 गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. यानंतर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही 5 किंवा 11 मुलं जेवू घालू शकतात. आणि जर का तुम्हाला 5 किंवा 7 11 5 किंवा 11 मुलं जेवायला किंवा जेवू घालायला जमत नसेल तर तुम्ही एखाद्या स्वामी समर्थाच्या केंद्रात जाऊन सुद्धा अन्नदान करू शकतात किंवा तेथे सुद्धा देणगी देऊ शकतात. त्यानंतर तुम्ही 11 महिलांना घरी हळदी कुंकासाठी सुद्धा बोलवू शकतात. आणि तुम्हाला हे सुद्धा नाही जमलं तर तुम्ही स्वामी समर्थाच्या केंद्रात गेलात तर तेथे तुम्ही तिथे महिलांना हळदी कुंकू देऊ शकतात किंवा त्याचबरोबर तुम्ही स्वामी समर्थ सारामृताची जी पोथी आहे ती पोथीसुद्धा तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे जितक्या महिलांना द्यायची आहे तितक्या महिलांना देऊ शकतात. तर बघा, इथे माझी सकाळची पूजेची मांडणी झालेली आहे. यानंतर मी माझी रोजची नित्यसेवा जी आहे गुरुवारची ती सुद्धा करून झालेली आहे. यानंतर तुम्हाला संध्याकाळी महिला जर का जेवू घालायच्या असतील, तुम्ही 2 महिला, 2 सुवासिनी किंवा 2 कुमारिकासुद्धा जेवायला घालू शकतात. त्यानंतर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही तुमच्या यथाशक्तीने त्यांना जर का तुम्हाला काही द्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकतात. त्याचप्रमाणे ह्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं जर का ग्रंथाचं जर का वाटप केलं तरी ते तुमच्यासाठी खूप चांगलं असतं, कारण तुमच्याकडनं त्यांना पोथी मिळालेली असते, ग्रंथ मिळालेला असतो आणि तुम्ही दिलेल्या ग्रंथातनं, पोथीतनं, स्वामी चरित्र सारामृतामधून ते स्वामींची सेवा करणार असतात. म्हणजे त्यांना जे पुण्य भेटणार आहे, त्यांची जी सेवा होणार आहे तेवढी सेवा, तेवढंच पुण्य हे तुम्हाला सुद्धा त्यामुळे मिळते. आणि 11 गुरुवार आपले झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी आरती नैवेद्य झाल्यानंतर आपल्याला आपला उपवास सोडवायचा असतो, आपला उपवास सोडायचा असतो. यानंतर ही जी काही पूजेची मांडणी तुम्ही केलेली आहे ही दर गुरुवारी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे करून स्वामींची पूजा अर्चा करू शकतात, त्यांच्या 1 ते 21 अध्यायाचे वाचन करू शकतात. त्यानंतर तुम्ही स्वामी समर्थांपुढे हा जो काही नारळ ठेवलेला आहे हा नारळ तुम्हाला दुसऱ्या दिवशी स्वामी समर्थाच्या केंद्रात ठेवून यायचा आहे. तर बघितलं, 11 गुरुवारचे उद्यापन करणं अगदी सोपं आहे. तुम्हाला फक्त त्या दिवशी 11 मुले जेवू घालायची आहे. 11 जर का जमले नाही तर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला जेवढेही मुले जेवू घालायला जमतील तेवढे मुले जेवू घालायचे आहे. त्याचप्रमाणे 11 सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलायचं आहे. त्यानंतर ही पूजा तुमची रात्रभर तुम्हाला अशीच ठेवायची आहे आणि तुम्ही जेव्हा नैवेद्य दाखवणार आहे तेव्हा आपला दिवा हा अखंड चालू ठेवायचा आहे, कारण अग्निसाक्षीशिवाय देवता आपला नैवेद्य स्वीकारत नाही. ही पूजा तुम्हाला रात्रभर अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला पूजा करून ही पूजा उचलायची आहे. यामध्ये जेही काही फळं तुम्ही ठेवलेली असतील ते तुम्ही घरात प्रसाद म्हणून खायचा आहे. आणि इथे जो आपण नारळ ठेवलेला आहे तो नारळ तुम्हाला दुसऱ्या दिवशी स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये ठेवून यायचा आहे. आपले स्वामी आपल्याला कधीच असं म्हणत नाही की तू काम धाम सोडून माझंच काम करत बस, मलाच भजत बस. उलट आपल्या स्वामींनी सांगितलं आहे की तू सतत कामात कार्यक्षम राहा, स्वतःला कामात गुंतवून घे, आळशी माणसाचं तोंडसुद्धा पाहू नको. ही आपल्या स्वामींची शिकवण लक्षात घेता आपण कुठेतरी बिझी राहिलं पाहिजे. आपण स्वामींची सेवा करतो पण कुठेतरी आपल्या इच्छा असतात, स्वप्न असतात, ती कशी पूर्ण होणार? तर आपण खूप कष्ट करतो, रात्रंदिवस खूप मेहनत करतो. त्याचबरोबर त्या कष्टाला, त्या मेहनतीला आध्यात्मिकतेची जोड असेल तरच ते स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. म्हणून आपण ही स्वामी सेवा केलीच पाहिजे. स्वामी सेवा करण्याचे अनेक मार्ग आहे, त्यापैकी एक सेवा म्हणजे 11 गुरुवारचे व्रत होय. त्याचबरोबर एक महत्त्वाचं म्हणजे आपण जो पण काही नैवेद्य स्वामींना दाखवणार आहोत त्या प्रत्येक अन्नामध्ये, त्या प्रत्येक पदार्थामध्ये आपल्याला तुळशीपत्र हे टाकायचं आहे. तुळशीपत्र तुम्ही सकाळीच किंवा आदल्या दिवशी तोडून ठेवलं तरी चालणार आहे. तुळशीपत्राशिवाय स्वामी अन्नाचं ग्रहण करत नाही असं म्हणतात. त्याचबरोबर तुम्ही स्वामी समर्थांना ह्या दिवशी आवर्जून फुलांचा हार घालायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला चाफ्याचं जर का फुल भेटलं तर ते आवर्जून तुम्हाला स्वामींना व्हायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही तुळशीपत्र, बेलाचं पानसुद्धा स्वामींना वाहू शकतात.
तर मी सांगितलेली ही माहिती तुम्हाला जर का आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अजूनही तुम्हाला जर का स्वामी समर्थांच्या 11 गुरुवारच्या उद्यापनाबद्दल काही प्रश्न असतील, काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. मी त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यायची नक्की प्रयत्न करेल. आणि माझ्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जर का तुम्हाला बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्यासाठी नोटिफिकेशन म्हणजेच बेल आयकॉन. परत भेटूया असेच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.
तर सुद्धा प्रेस.
तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.